नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत सोमठाणा गावामध्ये. प्रगतशील शेतकरी संजय भाऊसाहेब रुकारी सरांचा हा आपण कांद्याचा प्लॉट बघत आहोत. सरांनी या प्लॉटला मल्टीप्लायर प्रणालीचा वापर केलेला आहे. सरासरी सरांकडे 5 एकर कांदे यंदा आणि सरांनी अशा प्रकारे कमीत कमी आतापर्यंत 2 बॉक्स खरेदी केलेले. तर बघू शकता, अतिशय सुंदर अशी काळोखी आणि एकंदरीत पात वगैरे एकदम जबरदस्त झालेली आहे. सर पण या ठिकाणी उपस्थित आहे. काय अनुभव आहे मल्टीप्लायरचा?
चांगले रिझल्ट.
तुम्ही दरवर्षी कंटिन्यू करताय आता?
हो.
या ठिकाणी अजून एक प्रगतशील शेतकरी रमेश भाऊ पण उपस्थित आहे.
नमस्कार.
सर पण यूज करताय, तुम्हाला कसे काय अनुभव आहे?
जबरदस्त रिझल्ट आहे.
हो ना, डाळिंब किंग म्हणून त्यांना आता ओळखताय लोक.
अप्रतिम. आम्ही डाळिंबाला दरवर्षी 2-4 पेट्या घेतोय.
हां,
खतरनाक रिझल्ट, नाद नाही करायचा.
तर एकच शेतकऱ्यांना सांगणं आहे की मल्टीप्लायर प्रणाली ही शेतकऱ्याला वाचवण्यासाठी काम करते. सर्व शेतकरी बांधवांनी मल्टीप्लायर प्रणालीचा वेळोवेळी वापर करावा. कृष्णा ॲग्री बिझनेस, राजेंद्र घुमरे, सिन्नर तालुका. धन्यवाद.